बातमी MCA निवडणुकीसंदर्भातली. मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक आज पार पडली. या निवडणुकीनंतर जितेंद्र आव्हाडांची उपाध्यक्षपदी वर्णी लागली. आव्हाडांनी या निवडणुकीत नवीन शेट्टींचा 48 मतांच्या फरकानं पराभव केला. सचिवपदी Unmesh Khanvilkar तर सहसचिवपदाच्या निवडणुकीत Nilesh भोसलेंनी बाजी मारली. तर खजिनदार पदाची निवडणूक Arman Malik यांनी 100 पेक्षा जास्त मतांनी जिंकली. Milind Narvekar MCAच्या कार्यकारिणी समितीवर पुन्हा एकदा निवडून आले. त्यांच्यासह कार्यकारिणी सदस्यपदाच्या निवडणुकीत एकूण 9 उमेदवार विजयी झाले. दरम्यान MCAच्या अध्यक्षपदी Ajinkya Naik यांची याआधीच बिनविरोध निवड झाली होती. तर Rajdeep Gupta यांची T20 Mumbai लीगच्या गव्हर्निंग काउन्सिलचे चेअरमन म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या या निवडणुकीत एकूण 362 जणांनी मतदानाचा हक्क बजावला.
लोकांनी आमचे मैदान क्लब सेक्रेटरीची एक स्पेशालिटी आहे, ते कुठल्याही दबावाला कधी घाबरत नाही, ते कधी मुंबई क्रिकेटच्या भल्यासाठी काम करतात. आणि असे अनेक 2, 3, 4 गट माझ्यामध्ये या निवडणुकीत होते, त्याच्यात जे चांगले लोक होते ते Mumbai Cricket Association प्रत्येक क्लब सेक्रेटरी जिंकून दिलेत.
पण मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत जी नावं ठरतात त्या नावांना तुम्ही गाळलं अशी पण एक चर्चा आहे.
नाही, माननीय मुख्यमंत्र्यांचा सपोर्ट, माननीय शरद पवारांचा सपोर्ट आणि Ashish शेलारांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आम्ही सगळे लढलो आहोत.
प्रत्यक्ष जी तुम्ही किंवा Ajinkya Naik यांची जी नावं आली होती त्याच्या खालची जी नावं होती आणि जी शरद पवारांना आणि Ashish शेलारांनाच एक
कोण कोण काय प्रिंट करतं ह्याच्यावरती निवडणुका होत नाहीत. Ashish Shelar आमच्या बरोबर होते, पवार शेलार पॅनर होतं, मी त्यांचा उमेदवार आहे. माझा प्रत्येक व्हिडिओ बघा, हे पवार शेलार पॅनर म्हणूनच जात आहे. तेव्हा असे काही काही जण मस्ती करतात, त्याला काही तुम्ही सगळ्यांना जबाबदार धरू शकत नाही.
सोशल मीडियामध्ये तुम्हाला आणि खास करून Ashish शेलारांना खूप ट्रोल केलं जातं, याला उत्तर कसं द्याल तुम्ही?
ट्रोलला जर उत्तरं द्यायची झाली तर आपल्याला तोंड आणि हात दोन्ही असे बांधून ठेवावे लागतील.